सेम चिंचेसारखे आहेत. <laughs> कुले म्हणतात. हे दिसल्यावरच लोक घाबरतात. काल पूर्ण आम्ही कापून टाकले, कापून सुकत टाकलेलं आहे. आता हे आज दुपारी कडाक्याचं ऊन लागल्यानंतर हे आम्ही बांधणार आहोत. तर त्यावेळेस नक्की तुम्हाला परत भेटेन मी. तर सुकल्यानंतर जे बांधू भात ते मग तुम्हाला परत भेटेन. तोपर्यंत आता दुसरीकडे भात कापण्यासाठी चाललोय, तर तिकडचे सुद्धा काही सीन्स दाखवेन तुम्हाला. तर चला मग, मॉर्निंगचं धुकं पाहू शकता. <laughs> आता हे पूर्ण भात कापून सुकत टाकायचंय आणि हे ह्या भाताला दोन दिवसाचं ऊन लागलं पाहिजे, तेव्हा ते सुकेल. मग आम्ही बांधून घरी येऊन झोडणार. तिकडे आजी कापतीये. तर मित्रांनो, कडाक्याचं ऊन पडलं होतं आणि भात सुकून झाला आहे. तर आता आपण बांधणार आहे भात. ते बांधण्याची प्रोसेस, त्यानंतर कसं झोडलं जातं हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, आई कवल्या करते. हे कवले म्हणतात, हे एका ठिकाणी जुळले याला कवल्या करणं असं म्हणतात. पप्पा तिकडे बांधत आहेत. या पेंड्या बांधल्या आहेत. हम्म ह्या पेंड्या इथे खाल्यावर न्यायच्यात आणि नंतर मग झोडायच्यात. इकडे पप्पा बांधतायत, पेंड्या टाकतायत, बांधतायत. इकडे आजी कवल्या करते, बाबा कवल्या करते. बांधण्याची पद्धत बघा.
कुल कुल चिंचा.
<laughs> हे तुम्हाला चिंचेसारखे दिसतात का? चिंच नाही येते, कुलेत, कुले म्हणतात आमच्याकडे. बट जेव्हा हे तुमच्या अंगाला लागतील <laughs> एवढी नाचाल, खाज उठते अशी की आंघोळ कर केल्याशिवाय जाणार नाही खाज.
तेव्हा नाचाल.
पाहू शकता, सेम चिंचेसारखे आहेत. <laughs> कुले म्हणतात. हे दिसल्यावरच लोक घाबरतात. पेंडी बांधण्याची पद्धत पहा, पप्पा कसे बांधत आहेत. उलटी.
चेहरा बघू शकता, फायनली झालं आहे. इकडे पप्पा बांधतात, मम्मी. एवढंच राहिलंय, कम्प्लिटेड, पूर्ण झालं आहे. हे खला आहे, खल्यावर आम्ही आणले. आता हे उद्या झोडलं जाईल. त्याची एक मी डिफरंट व्हिडिओ बनवेल, तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, नक्की कळवा मला कशी वाटली माझी गावाकडची भात कापणीची व्हिडिओ. तर परत एक नव्या व्हिडिओसोबत तुम्हाला भेटेन मी. आणि पुढची व्हिडिओ भात झोडणीवर असेल, भात कसा जोडला जातो, नंतर कसा त्यावरती वारवणी केली जाते. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.